पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन घेऊन आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सोलापूर शहरातील रहिवाशांना मिळकत करासोबत सरसकट पाणी बिल वाटप करण्यात येत असून हा सर्वसामान्य नागरिकांवर अन्याय आहे. हा मुद्दा उपस्थित करत नगरविकास विभागाचे महापालिकेच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या बेकायदा वसुलीकडे लक्ष वेधून घेतले. सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचे, जिव्हाळ्याचे प्रश्न याहीपूर्वी आमदार विजयकुमार देशमुख यांनी अधिवेशनात मांडून मार्गी लावले आहेत. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी येणाऱ्या काळात भरीव काम करू, अशी माहितीही आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे.
विजय देशमुख साहेब.
अध्यक्ष महोदय, सोलापूर सोलापूर महानगरपालिका वतीनं जे कर आकारणी केली जाते त्या कर आकारणीमध्ये पाणीपट्टी हा कर सर्वसगट सगळ्या सगळ्याच जनतेला पाणीपट्टी हा खाजगी कर खाजगी कर आकारणी केली जाते. अध्यक्ष महोदय, अनेक लोक गोरगरीब ज्यांनी ज्यांच्या घरी पाणी खाजगी नळ नाही पण त्यांना पाणीपट्टी मात्र खाजगी भर भरावं असं सा, सा, नोटीस दिलं गेलेलं आहे. मी आपल्यातर्फे शासनाला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन विनंती करतो की जो गोरगरीब आहे त्या ज्यांनी खाजगी नळ घेतलं नाही, पूर्वी त्यांना सार्वजनिक नळपट्टी येत होतं पण त्यांनाही आता खाजगी दिलेलं आहे, ते न परवडण्यासारखं आहे, त्यांना खाजगी न करता सार्वजनिक नळपट्टी द्यावं एवढं तुम्हाला विनंती.
मनीषा.